आता बागायदारानं चालू केलं बघा खांदायला. घाम गाळल्याशिवाय प्रगती होत नाही, आहे का ना बागादार?
सात म्हशीचं दूध पितंय ते.
मायचा चिना वाचायला रोजच.
कशानं टालीच आज फसलेली बागादार तुमची.
अहो, रोजच सोडा रे व्हिडिओ.
सात म्हशीचं दूध काढीत काढीत पितंय.
हो, एखादा तांब्या हो का? टाली लेवलमध्ये घेण्यासाठी पलीकडं किती रवलेली आहे आणि अलीकडून टाली लेवलमध्ये घेण्यासाठी इकडे खड्डा केलाय.
खडा झाला
इथं दम आला काय दाजी?
नाही नाही असं.
होय, दम आला. दम याव देऊ नका. हा.
गरम व्हायला थोडा टाइम लागते.
अंगातला घाम निघायला. खांदा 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 खांदा.
लांब बोर असं.
आता मित्रांनो एक जेसीबी आणि पाच ट्रॅक्टर बोलिले बघा.
हा ते
हुंबलत पेटणार आहे आता टाली सोबत ह्या. होय अण्णा, किती येईल ट्रॅक्टर?
चार अजून चार अजून केले ना.
चार ट्रॅक्टर आणि एक जेसीबी. बस झालं नियोजन, तगडं नियोजन आहे. तिकडं ट्रॉली भरायची चालूच आहे लेबरची.
हा ना ते.
हम्म बघा, थोडी राहिली लेवल मध्ये यायला.
आता कसं वडायला.
अय दम आला का काय? अय हुंबल, <laughs> असलं कसलं?
खांदायलो मी.
बागायतदार कसं वडतंय म्हणा.
हा.
वडा.